ओय!
तुला एवढे नाही का? चला, अंडा उचलून द्या.
एक, दोन, तीन, एवढे सगळे बाचके बोचके घेऊन आम्ही निघालेलो आहोत मळ्यावर. चला तर व्हिडिओ संपूर्ण बघा.
चालली पोर.
आम्ही चाललेलो आहोत. भैया आमचा रेडी आहे टोपलं डोक्यावर घेऊन.
बोलो क्या आलाय भैया? हा हा, चला तर.
चल.
आम्ही आता चाललेलो आहे शेतात आणि तिकडे बनवणार आहोत मस्त चिकन. धावू नका, धावू नका ए मुलांनो.
तर मंडळी, आम्ही आता निघालेलो आहोत मळ्यावर आणि मळ्यावर जाऊन आम्ही मस्तपैकी बनवणार आहोत चिकन आणि माझ्यासाठी काजूची स्पेशल भाजी. तर चला, आपण आता पायवाटेने निघालेलो आहोत चालत चालत. जे काही जेवणासाठी लागणारं साहित्य ते आपण घेतलेलं आहे. मगाशी बघितलं तुम्ही, पाणी सगळं, तांदूळ, मीठ, मसाला सगळं सगळं आम्ही घेऊन बांधून निघालेलो आहोत. या दोघांची मस्त मजा चालली आहे. इथे काजू आहेत खूप सारे, फणस लागलेत बघा. सगळे येतात आता एका पाठोपाठ एक.
इथे रस्त्याचं काम सुरू आहे.
चला निघूया.
हे घ्या.
हे भैया आलेला आहे.
गोविंदा आला. फुगे घ्या, फुगे, फुगे.
हा बोला काय? ए फुगे घ्या फुगे. काजू काजू ठेवा इथे, काजू काजू ठेवा.
दादा, काजू सापडली. काजू घे. ए अरे तुझ्या.
ए इथे रातांबे बघा, रातांबे. अरे चला.
ले, चला चला.
केलिव शर्विल, ए शर्विल,
येते मी गेला मामा.
केलिव केलिव. ए रुको, ए स्टॉप स्टॉप. काढलं तुझे
येडाच वाटतोय.
मी तर स्पेशल गावरान चिकन.
यहाँ से सुरुंग बनाने वाले हैं.
ए तो कुठे गेला?
ए तो तो त्याला आता बोलव त्याला.
शर्वेल जाऊ नका.
त्याला माहिती रस्ता.
इथून आता आपण खाली जाणार आहोत का? बापरे, ते घर बघ कुठे आहे खाली. ओ my God,
ट्रकवाले.
हे बघ, हे केवढं खाली घर आहे. येतील.
अरे घाबरेत कशाला तुला फोन?
वाव वाव वाव, सुंदर पहाडी.
आपल्याला तिकडे जायचं, ते नारळ दिसतात ना तिथे, ती आपली बाग आहे.
हा, अरे बाप रे, 2 किलोमीटर चलना है. हे भगवान, नाश्ताची सोय.
चलते सारखी सारखी.
चला एका साईडने चला, राईट.
चला साईड आहे, चला.
हात
का लेफ्ट साईडने?
आणि दरी खोऱ्यातून चाललेलो आहोत आपण. इकडे ही ही नारळाची आणि पोपळीची झाडं आहेत. हे बघ, हे बघ, ही सुपारीची झाडं. आणि तिकडे आपण खाली समुद्रावर जाणार आहोत आता. आमच्याकडे खूप
बस, पहिले रस्ता उतारा मग समुद्र बिमुद्र कर.
वाव वाव, हे घर बघ किती छान आहे.
बघ भागाची.
हे घर बघ किती मस्त आहे. खाली एकच घर आहे. कसं राहतात हे जंगलात, बाप रे बाप,
नाही.
एवढ्या खाली आहे.
तोंड पकडूया, पाय पकडूया, कोणती कोणती पकडूया.
ए, तुझी निशाणी काय रुमाल आहे का?
चिकूच्या झाडाला चिंच बघा हो, चिकूच्या झाडाला चिंच लागलेलं नाहीये. चला शोधूया आपण, नवीन शोध लावूया.
तिकुल गुंडे, तिकुल गुंडे.
हे कसलं झाड मोडलंय? माडाचं झाड.
उडणार.
सूड माड, सूड सूर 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 आतमध्ये पोकळ असत.
बघ जोक मार.
बाप रे बाप, एकदम कच्ची रस्ता आहे, कच्चा रस्ता. आणि रस्ता करत करत जायचं आहे. हे केवढा मोठा दगड. हे पोरांनो, चला चला, चलो जल्दी. अरे रास्ता छोटा है रे बाबा, कैसे जाएंगे?
वर पाडले ठेव.
अरे जाएगा नहीं. फिर से बोलो, फिर से बोलो. अरे काजू काजू. अरे बाबा, फायनली पोहोचू आता आपण डेस्टिनेशनला. माडाची झाडं आलेत, तिकडे जायचं आहे ना आपल्याला, त्या माडाच्या झाडाच्या तिकडे. ए मंकी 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 मंकी, हे बघा इथे मंकी.
काका आले. काकी कुठे गेली? काकी कुठे गेली?
वा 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 वा. तर आपण फायनली पोचलो आहे आपल्या डेस्टिनेशनवर आणि समोर दिसत आहेत तुम्हाला नारळीची झाडं. काय मजा येणार आहे अशा वातावरणात आपण बसून मस्त जेवण बनवून जेवणार आहोत. चला, धमाल येणार आहे, धमाल.
ए, मावरा पाहिजे काय? घेताव घेताव या. बरोच आणलंय सामान मावशी. नाहीये. हे येऊ शकत. झालं का साफ अनन्या? झालं ना? इकडे या आता नदी बघायला. हे बघ, नको उचलू, नको उचलू ते. ठेव ठेव ठेव. इकडे बघ, इकडे बघ, इकडे मागे बघ. आपण आता त्या नदीत जायचं आहे अनन्या. ते ना, ते बघ, दिसतोय तुला तो व्हाईट कलरचा पेपर खाली पाण्यात दिसतोय? एवढंच आहे पाणी, छोट आहे. तिकडे सगळीकडे तेवढंच आहे, खोल नाहीये. ओय!
सर्व मूड खराब केला.
इथे चूल. अरे मुळ्या तुटल्या.
करा दगडीचा ना हे काय
ए ताई, याला झोप आले.
आत्ता चूल पेटणार आहे खरी. हा दगड.
हे माझ्या जागेवाल्या बाबा.
तर अशा रीतीने आम्ही इथे चूल हा भरवणार. तू भरवणार मला, मी तुला वरून खाली ढकलते त्या नदीत. तर राजा गारानं गाव.
अगं लसूण नको, बस झाली एवढी, जास्त काय करायचं.
इथे एक चॉकलेट चिमणी.
तर इथे असा वारा सुटलाय गारेगार आणि इथे आग वाऱ्याने लगेच लागते.
आग लागणार कशाला? अरे होय, पण ते माची तरी आहे मला म्हणजे.
माचीस काकी, माचीस माचीस.
चूल पप्पांचं लायटर घे, पकड, लाव मागे हो.
हाय.
पिशवीला लाव तू, खोबड्यावर यायचं.
पेटताय का नटराज?
बोल गणपती बाप्पा
मोरया.
जय
काय समर्थ.
इथे आपण चूल मांडलेली आहे, वाऱ्यामुळे ते काही पेटत नाही आहे. आपण प्रयत्न करूया पेटवण्याचा. खूप वारा आहे, खूप म्हणजे खूप. आणि बाजूलाच तुम्ही बघितली खाडी आहे, झाडं आहेत.
हा, भेटली भेटली.
भेटला रे भेटला.
त्यांच्याच म्हणजे पेटणार ना, आम्ही काय येडी की काय?
दाब दाब, जास्त नको, जास्त खाली दाब, खाली येत.
खाली दाब कार, थांब, खाली भुसभुशीत आहे, खाली जाणार ते. अरे इकडनं किचला बिटला जाऊन तिकडे आग तर नाही ना लागणार.
अय, बंद कर.